सुटला सुटला सेमी फायनल या बादलातला चार सुटला आणि चार मध्ये आठ गाड्या आणि आठ आदत फायनल ला पाहता राहणार सुंदर अशी लढत चालू आहे मध्ये तुफान आणि राजा आहे इकडे अड्याला साईडला अतिशय सुंदर आणि शेवाच्या क्षणाला बाजी मारली शेवटच्या क्षणाला वाजी मारली तेजानी विशाल अडावर येवली वाडी खराणी सेमी फायनल चार चा निकाल चारचा निकाल तास क्रमांक चार वरवलेली गाडी जय श्रीराम प्रसन्न सूर्य किशोर आनंदा वाढील विराज प्रवीण वाढील भोवडवली ही गाडी फायनल साठी पात्र ठरली आणि क्वार्टर फायनल साठी कोण पात्र ठरला आरेल होते धारपुडीकर आणि पड्या होते गोरेगाव वांगीकर असे गाडी या ठिकाणी फायनल ला पात्र ढावी बाळासाहेब यादव श्रीना डेरी बारमाणे आणि थप्पेवाडीकरांचा या ठिकाणी तेजा डॉन पाळाला आणि त्यांच्या या ठिकाणी उजूला पाहला भाटोडेकरांचा सर्जा सिंध गायत्री आजी होळकर होळकरवाडी पुणे यांचा या ठिकाणी आदत किंग सर्जा पाळाला सुंदर असे गाडी पळवली विशालवर येवलीवाडीकर आणि गाडी फायनलला पात्र तेजा आणि सर्जाची गाडी आणि क्वार्टर फायनलचा चा मानगावला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आई का कामा दाब रस्ताना धारपुडी पैलवान कृणाल पवार एकमे ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली दोन्ही विजेत गाडी मालकाचा दोन्ही चालकांचा हार्दिक अभिनंदन सुंदर गाडी पडेल क्वार्टर फायनल तडसरकरांचा माऊली पळाला आणि त्या जोडीला धारपुडी घरांचा पिस्टन पळाला सुंदर गाडी क्वार्टर फायनल पात्र माऊली आणि पिस्टनची वाळवा असे मी पाच वाळवायचा आहे పాచ మధ శకి భయ్యాశేఖ లెంగరే సాయి మోటార్స్ విటి